जळगाव जिल्ह्यातील Yawal येथे बेपत्ता असलेल्या एका सहा वर्षीय मुलाचा शेजारच्याच घरात एका कोठीमध्ये मृतदेह आढळून आल्याचा धक्कादायक प्रकार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी समोर आला असून सदर घटना उघडकीस येताच Yawal शहरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे Yawal शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून सद्यस्थितीत पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवले आहे. हन्नान खान वय सहा वर्षे असे मृत बालकाचे नाव असून शुक्रवार सायंकाळपासून बालक बेपत्ता झाला होता. मात्र शेजारी असलेल्या घराच्या दुसऱ्या मजल्यावर एका कोठीत बालकाचा मृतदेह आढळल्याने Yawal शहरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान सदर घटनेमुळे Yawal शहरातील बापूजीपुरा परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त व दंगा नियंत्रण पथक तैनात करण्यात आले असून सदर घटनेची पोलिसांकडून सखोल चौकशी केली जात आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.